मंडळी, भाजपचे राष्ट्रीय नेते तथा गृहमंत्री अमित शाह महाराष्ट्र दौऱ्यावर आले असून काल रात्री उशिरा ते छत्रपती संभाजीनगरमध्ये दाखल झाले आहेत. राजकीयदृष्ट्या अमित शाह यांचा हा दौरा महत्त्वाचा समजला जात असून त्यांच्या याच दौऱ्यात महायुतीच्या जागावाटपावर चर्चा होण्याची शक्यता आहे. अकोला, जळगाव, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा दौरा केल्यावर शाह हे मुंबईला मुक्काम करणार आहेत. विदर्भातील एकूण 6 लोकसभा मतदारसंघांचा आढावा घेण्यासाठी गृहमंत्री अमित शहांनी आज अकोल्यात भाजप पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. दुपारी 1 वाजता बैठक आटपून ते जळगावच्या सभेसाठी रवाना झाले. जळगाव येथे त्यांची जाहीर सभा पार पडली. जळगावची सभा झाल्यावर शाह हे सायंकाळी 6 वाजता छत्रपती संभाजीनगरला मराठवाडा सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावर त्यांची दुसरी सभा पार पडत आहेत. पण एकूणच आज अकोला, जळगाव, संभाजीनगर या जिल्ह्यात सभा घेण्यामागे तिथली उमेदवारी कन्फर्म करणं असा भाजपचा डाव आहे का, असा प्रश्न अनेकांच्या मनात उभा राहिलेला आहे. आता आज संध्याकाळी अमित शाह यांची छत्रपती संभाजीनगर इथं सभा पार पडणार आहे. त्यामुळे आता इथून आजच्या या सभेत Bhagwat karad यांना प्रोजेक्ट केलं जाऊ शकतं अशा शक्यता व्यक्त केल्या जात आहेत. पण मग म्हणूनच Bhagwat karad हे छत्रपती संभाजीनगरचे पुढचे खासदार होऊ शकतात का? छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपची ताकद नेमकी किती आहे? सगळंच इन डिटेलमध्ये पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर बघा, आता सुरुवातीलाच संभाजीनगर लोकसभेबद्दल बोलायचं झाल्यास ना भाजप, ना शिंदे ठाकरे गट, ना राष्ट्रवादी काँग्रेस संभाजीनगरमधून MIM पक्षाचे इम्तियाज जलील हे खासदार आहेत. पण आता इम्तियाज जलील इथून लढणार नाहीत असं समजतंय. मागे स्वतः जलील यांनी पक्षाध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांच्याकडे मुंबईतून निवडणूक लढवण्याबद्दल इच्छा व्यक्त केली आहे. याबाबत मुंबईतील MIM कार्यकर्त्यांची छत्रपती संभाजीनगरात बैठकही झाली होती. इम्तियाज जलील यांनी मुंबईतून लढावं अशी इच्छा त्यांनी यावेळी व्यक्त केल्याचं जलील यांनी सांगितलं आहे. तसंच मागे संभाजीनगरमधून MIMने कोणताही उमेदवार उभा केला तरी तो निवडून येऊ शकतो अशी प्रतिक्रिया जलील यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना दिली आहे. आता 2019 साली इथं फारच इंटरेस्टिंग अशी निवडणूक झाली होती. 2019च्या लोकसभा निवडणुकीत रावसाहेब दानवे यांचे जावई हर्षवर्धन जाधव यांनी इथून अपक्ष अर्ज भरला होता आणि त्यामुळे शिवसेनेच्या चंद्रकांत खैरे यांचा इथला कार्यक्रम बिघडला होता. इम्तियाज जलील यांना इथून 3,89,042 मतं मिळाली होती, तर शिवसेनेच्या चंद्रकांत खैरे यांना 3,84,550 मतं मिळाली होती. पण अपक्ष उभे राहिलेल्या हर्षवर्धन जाधव यांनी 2,83,798 इतकी मतं घेतल्यामुळे इथं शिवसेनेच्या चंद्रकांत खैरे यांना याचा फटका बसला आणि त्यांचा इथं पराभव झाला होता. पण आता मागाशी सांगितल्याप्रमाणे इम्तियाज जलील हे मुंबईमधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत आणि MIM संभाजीनगरमध्ये आपला दुसरा उमेदवार देणार आहे. आता इम्तियाज जलील हे उत्तर मुंबई किंवा दक्षिण मुंबईमधून निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. पण आता या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इम्तियाज जलील हे आपला हक्काचा मतदारसंघ का सोडतायत हा प्रश्न आहे. म्हणजे आता नाही म्हणलं तरी इम्तियाज जलील यांनी आपल्या कामाने छत्रपती संभाजीनगरमध्ये मुस्लिम सहित इतर धर्माच्या मतदारांचीही मनं जिंकली आहेत.
त्यामुळे भाजपच्या पक्षश्रेष्ठींना हे माहिती आहे की इम्तियाज जलील हे जर इथून उभे राहिले तर जलील यांचा प्रभाव असणाऱ्या मतांचं इथून मोठ्या प्रमाणावर डिव्हिजन होऊ शकतं आणि परिणामी याचा फटका भाजपच्या इथल्या उमेदवाराला होऊ शकतो. पण एकूणच बघायला गेलं तर जिंकलेली जागा सोडून इम्तियाज जलील यांचा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाडायचा प्लॅन आहे का, अशीही आता शंका उपस्थित होते. पण मग इम्तियाज जलील यांनी जर मुंबईतून निवडणूक लढवायचं ठरवलं तर चंद्रकांत खैरे किंवा अंबादास दानवे यांना संभाजीनगरमध्ये मोकळं रान मिळेल. पण आता खैरेंची तिथली ताकद पूर्वी तीच नक्की राहिली आहे का हा प्रश्न आहे. कारण मागच्या निवडणुकीत खैरेंना सपोर्ट करणारे तिथले जवळपास 4 शिवसेना आमदार हे ठाकरेंना सोडून एकनाथ शिंदेसोबत गेलेत. तर हर्षवर्धन जाधव हे BRS या पक्षात सामील झाले आहेत आणि तेलंगणातील पराभवामुळे BRS सुद्धा बॅकफुटवर गेलाय. त्यामुळे याचा फायदा इथे भाजपकडून इच्छुक असणारे उमेदवार Bhagwat karad यांनाच होण्याची शक्यता आहे. यासोबतच दुसऱ्या बाजूला मनोज जरांगे आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा सुद्धा इथं खूप महत्त्वाचा आहे. आता मराठा आंदोलकांनी सांगितल्याप्रमाणे 1000-2000 उमेदवार जर इथून उभे राहिले तर मग मोठ्या प्रमाणावर होणाऱ्या मराठा मतांच्या विभाजनाचा इथं चंद्रकांत खैरेंना तोटा होऊ शकतो. एकूणच मुस्लिम आणि मराठा वोट डिव्हिजन इथं महत्त्वाचा फॅक्टर ठरणार आहे. असो, तर बघा, संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात एकूण 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. आपण जरा एक एक करून तिथलं पक्षीय बलाबल समजून घेऊयात, म्हणजे तिथली आपल्याला ॲक्च्युअल परिस्थिती अधिक चांगल्या प्रकारे समजून घेता येईल. पहिला मतदारसंघ आहे कन्नड विधानसभा मतदारसंघ. या विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे नेते उदयसिंह राजपूत यांनी हर्षवर्धन जाधव यांचा पराभव केलेला आहे. खरं तर विधानसभेपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत खैरेंचा डाव गंडवल्यानंतर कन्नडमधून हर्षवर्धन जाधवच जिंकणार हे जवळपास फिक्स झालं होतं. शिवसेना नेते उदयसिंह राजपूत यांनी हर्षवर्धन यांचा जवळपास 8,500 मतांनी पराभव केला. आता काही महिन्यांपूर्वीच हर्षवर्धन जाधव यांनी ठाकरे गटात जाण्यासाठी सेटिंग लावली होती. 2019ला उद्धव ठाकरेंवर केलेल्या वादग्रस्त विधानामुळे तेव्हा हर्षवर्धन जाधव यांना ठाकरेंनी प्रवेश नाकारला असं म्हणतात. शिवाय उदयसिंह राजपूत या निष्ठावंत आमदारांना प्रतिस्पर्धी न देण्याची काळजीही तिथे ठाकरे गटाने घेतली आहे. आता जाधव भारत राष्ट्र समिती या चंद्रशेखर राव यांच्या पक्षात गेले आहेत. शिवाय त्यांच्या सततच्या पक्षबदलूपणामुळे त्यांची विश्वासार्हताही कमी झालेली आहे. त्यामुळे जाधव यांची कन्नडमधून सध्याच्या घडीला ताकद किती आहे हे सांगता येत नाही. अर्थातच हर्षवर्धन जाधव यांना BRS कडून लोकसभेचं तिकीट मिळू शकतं, पण ते जिंकतील याची खात्री नाही. पण मागच्या निवडणुकीसारखाच ते भाजपच्या उमेदवाराचा खेळ मात्र इथं बिघडवू शकतील असं म्हटलं जात आहे. संभाजीनगर मध्य या विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास हिंदू विरुद्ध मुस्लिम वोट हा फॅक्टर इथं सगळ्यात जास्त प्रमाणात ऍक्टिव्ह आहे असं म्हणता येईल, कारण इथून शिवसेनेचे प्रदीप जयस्वाल हे 2 टर्म झाले आमदार राहिलेले आहेत. 2009ला ते अपक्ष निवडून आले आहेत. 2019ला मात्र शिवसेनेच्या तिकिटावर ते आमदार झाले. पण मध्यंतरी म्हणजेच 2014 साली मात्र MIMचे इम्तियाज जलील यांनी इथून विजय मिळवला होता. आता जयस्वाल शिंदे गटात गेल्यामुळे ठाकरेंनी त्यांची काही महिन्यांपूर्वीच संभाजीनगर शिवसेना महानगर प्रमुख पदावरून हकालपट्टी केली होती. पण एकूणच काय तर या मतदारसंघात भाजप आणि MIMची ताकद जास्त आहे. महाविकास आघाडीची ताकद ही तुलनेनं कमी म्हणता येईल अशी आहे. आता इथं फाईट ही भाजप शिंदे गट विरुद्ध MIM अशीच आहे. पण इथली ही मुस्लिम मतं ग्रॅब करण्यात आणि सोबतीला हिंदुत्वाचीही मोड बांधण्यात महाविकास आघाडी यशस्वी ठरलं तर मग इथला खेळही पालटू शकतो. कारण तुम्हाला दंगल भडकवणारे हवेत की संभाजीनगरमध्ये शांतता निर्माण करणारे असं परसेप्शनही महाविकास आघाडीकडून तिथे बिल्ड केलं जाऊ शकतं. पण संभाजीनगरमधील गुंतागुंतीची धार्मिक गणितं यामुळे MIM ही इथून विजेतेपदाचा प्रबळ दावेदार आहे. पण इम्तियाज जलील इथून निवडणूक लढवणार नसल्यामुळं MIMच्या उमेदवाराला तितका प्रतिसाद मिळेल का यावर शंका आहे. आता संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघाचा विचार करता हा मतदारसंघ SC आणि ST साठीचा राखीव मतदारसंघ आहे. इथून संजय शिरसाट हे सध्या सिटिंग आमदार आहेत. ते सध्या शिंदे गटासोबत आहेत, त्यामुळे भाजप शिंदे गटाची ताकद इथून जास्त म्हणावीशी आहे. पण परत तेच की ठाकरे गटाची सहानुभूती हा फॅक्टर जरी ते कॅरी फॉरवर्ड झाला आणि शिरसाटांची छबी गद्दार आमदार अशी करण्यात महाविकास आघाडी यशस्वी झाली तर मग शिरसाटांसाठी तो धोक्याचा अल्टिमेटम असू शकतो. आता संभाजीनगरमधून Bhagwat karad लोकसभा लढवणार या प्रश्नावर उत्तर देताना नुकतंच त्यांनी ही जागा शिवसेनेची आहे आणि शिवसेनाच लढवणार असं म्हटलं होतं. यामुळे जागा वाटपात हा प्रश्न नक्कीच चिघळणार असं बोललं जात होतं. पण आता इथून ज्या प्रकारे अमित शहा सभा घेत आहेत त्यावरून तरी ही जागा भाजपच्याच वाट्याला येईल असं बोललं जात आहे. संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघाचा विचार करता भाजपचे अतुल सावे हे MIMचे गफ्फार कादरी यांचा पराभव करत निवडून आले आहेत. अतुल सावे हे कॅबिनेट मंत्री आहेत. इथे गफ्फार कादरी यांनी 2019च्या विधानसभेत भाजपला तगडी फाईट दिली होती. त्यामुळे इथेही भाजप आणि MIM हे दोनच पक्ष तुल्यबळ मानले जातात. आता अतुल सावेंनीही लोकसभा निवडणुकीसाठी इच्छा व्यक्त केली आहे. कदाचित संभाजीनगर पूर्वमधील धार्मिक ध्रुवीकरण बघता त्यांना लोकसभा लढवण्याचा कॉन्फिडन्स आला असावा. वैजापूर मतदारसंघ हा सुद्धा शिवसेनेचा गड मानण्यात येतो, पण इथले सिटिंग आमदार रमेश बोरनारे यांनी शिंदे गटात प्रवेश केल्यानं इथंही बोरनारेंसोबत काही मंडळी शिंदे गटात गेल्यानं भाजप शिंदे गटाची ताकद वाढली आहे. पण अर्थातच ठाकरे गटानं बोरनारेंविरोधात बऱ्याच वेळा आवाज उठवलाय.
त्यामुळे या मतदारसंघातही ठाकरेंची सहानुभूती विरुद्ध भाजप शिंदे गट अशीच परिस्थिती आहे. इथे राष्ट्रवादीतून उभ्या राहिलेल्या अभय चिकटगावकर यांनी बोरनारेंना तगडी फाईट दिली होती. पण आता अभय चिकटगावकरच भाजपमध्ये दाखल झाल्यानं इथून पुढची तिकीट कोणाला मिळणार याचा प्रश्न निर्माण झाला. शिवाय इथे महाविकास आघाडी विरुद्ध भाजप शिंदे गट नाहीतर भाजप विरुद्ध शिंदे गट असा संघर्ष आपल्याला बघायला मिळणार आहे. पण याचा फायदा तिथे मविआला उचलता येऊ शकतो. असो, शेवटचा मतदारसंघ आहे गंगापूर मतदारसंघ. गंगापूर विधानसभा मतदारसंघातून भाजप नेते प्रशांत बंब हे सध्याचे आमदार आहेत. त्यांनी संतोष माने या राष्ट्रवादीच्या नेत्याचा पराभव केलेला होता. आता जरी बंब यांचं या मतदारसंघावर वर्चस्व असलं तरीही मध्यंतरी सभागृहात शिक्षकांवर केलेल्या स्टेटमेंटमुळे ते अडचणीत आले होते. पण त्याचा त्यांना काय तोटा होतो हे येत्या काळात पाहावं लागेल. आता बंब यांनीही लोकसभेसाठी इच्छा व्यक्त केली आहे, पण आता त्यांना भाजपकडून तिकीट मिळते का हा मोठा प्रश्न आहे. असो, यासोबतच अंबादास दानवे हे ठाकरे गटाचे विधान परिषद सदस्य आहेत. ही ठाकरेंसाठी जमेची बाजू आहे, कारण तेच एकट्याने भाजप शिंदेच्या या आमदार खासदारांविरोधात तिथे जनमत करायला आवाज उठवत आहेत. पण स्वतः त्यांचीही इथून उमेदवारीसाठी चर्चा सुरू आहे. आता भाजपनेही इथून Bhagwat karad यांना मागे राज्यसभा सदस्य म्हणून घेतलंय. खरं तर ती भाजपची भविष्याची सोयच होती, म्हणून तर Bhagwat karad यांना आज संभाजीनगर लोकसभा मतदारसंघावर प्रोजेक्ट केलं जाणार आहे. बरं, फक्त सदस्य नाही तर कराड यांना केंद्रीय राज्यमंत्री पद देत भाजपनं त्यांना मागेच ताकदही दिली आहे. इथून MIMचे खासदार आहेत, म्हणूनच भाजपने हा काउंटर बॅलन्स खरं तर वापरला होता. पण भाजपने इम्तियाज जलील यांनाच बाजूला करून मास्टर स्ट्रोक मारलाय असं बोललं जात आहे. कारण इम्तियाज जलील यांना तिथल्या उमेदवारीवरून हटवणं ही भाजपची गेम आहे असं बोललं जात आहे. पण एकंदरीत बघता संभाजीनगर जिल्ह्याचा विचार करता इथून भाजपचे एकूण 3 आमदार आहेत, त्यातला एक कॅबिनेट मंत्री आहे, तर शिंदे गटाचे इथून 5 आमदार आहेत, ज्यातील 2 जणांकडे कॅबिनेट मंत्रीपद आहेत. तर ठाकरेंकडून इथं विधान परिषद पकडता 2 आमदार आहेत. भाजपकडे कराडांच्या रूपात एक केंद्रीय राज्यमंत्री पदही आहे. असो, पण संभाजीनगरमध्ये नेमकं राजकारण पलटवणारे काय मुद्दे आहेत आणि ते कुठल्या पक्षाला कसा फायदा देऊ शकतात त्याच्यावरही एक प्रकाश टाकूयात. तर बघा, भाजप शिंदे गटाने सावरकरांचा आधार घेऊन हे इलेक्शन इथं अधिक आक्रमक हिंदुत्वाचं बनवलं होतं. यात त्यांनी सावरकरांना व्हिक्टीम कार्ड करत संभाजीनगरमध्ये पोलरायझेशनसाठी मागे प्रयत्नही सुरू केले होते. पण आता या सगळ्यात जर भाजप शिंदे गट यशस्वी झाला तर मग इथून पुढचं राजकारण राज्यात हिंदुत्वाभोवती फिरू शकतं. खरं तर संभाजीनगरमधील हिंदू मुस्लिम असं धार्मिक इक्वेशन बघूनच संभाजीनगरमध्ये मागे दोन्ही पक्षांनी सावरकर गौरव यात्रा काढली होती आणि दंगल ही कितीही दुर्दैवी असली तरीही तापत्या तव्यावर भाकरी थापण्याचं काम तिथं दोन्ही पक्षांकडून झालेलं दिसलं.
कारण संभाजीनगरमध्ये सेट झालेलं हिंदुत्वाचं नॅरेशन या सगळ्या पक्षांना, विशेषतः भाजप शिंदे गटाला राज्यभर करता येणार आहे. पण दुसरीकडे गद्दार चोर असं पूर्व नॅरेशन पुढे जाऊन तुम्हाला दंगल भडकवणारे हवेत की शांतता निर्माण करणारे, असं जर महाविकास आघाडीने इथं वातावरण क्रिएट केलं आणि जर ठाकरेंचा सहानुभूतीचा फॅक्टर इथं वर्क झाला तर मग भाजप शिंदे गटाचा ॲग्रेसिव्ह हिंदुत्वाचा फॅक्टर मोडीत निघून ठाकरेंची सहानुभूती इतकंच नॅरेशन इथं बाकी राहू शकतं. परिणामी येणाऱ्या काळात इथलं राजकारण भाजप शिंदे गट आणि ठाकरेंमधील हिंदुत्वासाठीची वरचढ, महाविकास आघाडीमधील ठाकरेंचं हिंदुत्व प्लस काँग्रेस राष्ट्रवादीचं पुरोगामित्व असंच रन होणार आहे. आता पर्याय फक्त एकच राहतो की मोदी हिंदुत्व ही मांडणी मतदारांना अधिक आवडू शकते का ठाकरेंची सहानुभूती? अर्थात हे येणाऱ्या काळात आपल्याला लक्षात येईलच. एकूणच ही पॉवरची लढाई आहे. यामध्ये मुस्लिम आणि मराठा वोट डिव्हिजन हे दोन फॅक्टर सर्वाधिक महत्त्वाचे ठरणार आहेत. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतंय, संभाजीनगरमध्ये कोणाची ताकद जास्त आहे, भाजप शिंदे गट, ठाकरे गट, काँग्रेस की MIMची? तसेच तुमच्या लेखी भाजपचे Bhagwat karad छत्रपती संभाजीनगरचे पुढील खासदार होऊ शकतात का? आज अमित शहा यांच्या सभेत नेमकं कोणाच्या नावावर शिक्कामोर्तब होईल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.